प्रेक्षक हो नमस्कार. नवरात्र उत्सवाच्या या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आदिशक्तीला नमस्कार करून विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या या विद्येच्या ज्ञानमंदिरात सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या चॅनलवर आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उधग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उधग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई.
श्री विष्णूंच्या कर्ममळापासून निर्माण झालेल्या शुंभ आणि निशुंभ या दैत्यांनी त्रिलोकी उच्छाद मांडला होता. तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी सर्व देवगण आणि ऋषीगण यांनी आदिमाया शक्तीची विविध वाद्यांच्या नाद सुरामध्ये आळवणी केली, म्हणजेच गोंधळ घातला. तेव्हापासून हिंदू धर्मात गोंधळाची परंपरा सुरू झाली.
अंबाबाईच्या नावानं. दुर्गे चंडिके अंबिके भवानी म्हाळसाई साद घाली तुला गोंधळी.
आपल्या या महाराष्ट्रामध्ये गोंधळाला खूप मोठी परंपरा आहे. मुख्यत्वे श्री तुळजाभवानी आणि श्री रेणुका माता या देवीचा गोंधळ घालण्याची पिढीजात परंपरा आहे. कालांतराने अन्य देवींच्या संदर्भातही गोंधळ घालण्याची प्रथा ही सुरू झाली. अंगावर तेलकट झबला, कपाळावर कुंकू, गळ्यात देवीची प्रतिमा आणि कवड्यांची माळ अशा वेशभूषेत आलेल्या व्यक्तीला गोंधळी म्हटलं जातं. अंबा मातेचा जय जयकार करत ही व्यक्ती संबळ आणि तुणतुणं या वाद्यांच्या सहाय्यानं विविध देवींची गाणी सादर करत असतो. संबळाच्या तालावर केलेल्या नृत्याला संबळ गोंधळ असं म्हटलं जातं. काही गोंधळी काकडे पेटवून गोंधळ घालतात, त्याला काकड गोंधळ असं म्हटलं जातं. तुळजापूरची भवानी आई गोंधळाला याव, कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला ग आई गोंधळाला याव, कुलदेवी, ग्रामदेवी, आराध्य देवता या सर्व देवतांना गोंधळाला येण्याचं आवाहन केल्यानंतर देवीचं स्तवन करण्याची पदं म्हटली जातात आणि त्यानंतरच देवीचा जोगवा मागितला जातो. याचाच परिणाम म्हणजे तेजरूपी नादाची निर्मिती होऊन या नादाकडे शक्ती तत्वात्मक लहरी आकृष्ट होतात आणि याचाच परिणाम म्हणून वास्तूतील वाईट शक्तींच्या संचारावर बंधनं घालून त्याद्वारे वास्तूतील अनेक वाईट शक्तींचे अल्प कालावधीत उच्चाटन केले जाते. म्हणजेच शक्ती तत्वात्मक लहरींचा दीर्घकाळ लाभ होण्यासाठी हा गोंधळ घातला जातो. या नवरात्रामध्ये ब्रह्मांडात तेजरूपी शक्तितत्व कार्यमान असते आणि त्यामुळेच या काळात देवीचा गोंधळ घातल्यानं नेहमीच्या तुलनेत जास्त लाभ होतो. नवरात्र म्हणजे फक्त शांत भक्ती नाही, तर तो आहे शक्तीचा उत्सव. जिथे करुणा आहे तिथे धैर्य देखील आहे, जिथे शरणागती आहे तिथे पराक्रमही आहे. आई भवानीचं खरं रूप म्हणजे ही शक्ती आणि हीच शक्ती प्रकट होते या गोंधळामधून. या गोंधळाचा इतिहास आणि उगम जर आपण पाहायला गेलो तर गोंधळ हा महाराष्ट्राच्या ग्रामसंस्कृतीतील अत्यंत जुना प्रकार आहे. यल्लम्मा, भवानी, तुळजा, रेणुका, महालक्ष्मी, जगदंबा अशा अनेकविध देवांच्या यात्रांमध्ये हा गोंधळ प्रमुख भाग असतो. गोंधळ गाणं प्रामुख्यानं गोंधळी समाजाकडून केलं जातं. गोंधळ हा शब्दच सांगतो देवीच्या पराक्रमाच्या, तिच्या महिमेचा मोठा गजर. गोंधळाच्या कार्यक्रमात देवीच्या पराक्रमाच्या, राक्षसवधाच्या कथा, तिच्या विविध रूपांचं वर्णन आणि भक्तांच्या मनात उत्साह निर्माण करणाऱ्या गोष्टी इथं गायल्या जातात. गोंधळाचं स्वरूप कसं असतं तर गोंधळ हा केवळ एक गाणं नसून तो भक्ती, नृत्य, नाट्याचा संगम आहे. या गजरामध्ये भक्तांना देवीचा पराक्रम, तिचं शौर्य आणि आईची करुणा हे दोन्ही जाणवतं. गोंधळाला अनेकदा जागरण मानलं जातं. संपूर्ण रात्र गाऊन देवीला जागं ठेवणं, भक्तांना जागृत करणं. गोंधळ आणि समाज म्हणजेच गोंधळ हा फक्त देवीला पराक्रम सांगण्यासाठी नव्हता, तर समाजाला धैर्य देण्यासाठी होता. संकट असो, दुष्काळ असो, भीती, रोगराई अशा परिस्थितीमध्ये गावात गोंधळ जर घातला तर लोकांच्या मनामध्ये एक सकारात्मक आत्मविश्वास निर्माण व्हायचा. संपूर्ण समाज हा देवीसमोर उभा राहून तिचं स्मरण करत असे आणि म्हणून गोंधळ हा केवळ गाणं नाही, तर ती एक सामूहिक ऊर्जा निर्माण करणारा विधी आहे. गोंधळ आपल्याला हेच शिकवतो की भक्ती ही केवळ फक्त शांत प्रार्थनेत नाही, तर ती उत्साह, पराक्रम आणि धैर्य यांची देखील ऊर्जा आहे. आई भवानी म्हणजे केवळ करुणा नाही, तर संकटांशी लढणारी शक्ती आहे. आजच्या काळात देखील आपल्याला या गोंधळाची गरज आहे.
भीतीवरती विजय मिळवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि समाजात एकत्रितपणा टिकवून ठेवण्यासाठी चला नवरात्रीच्या या पर्वात आपणही सर्वजण देवीच्या चरणी प्रार्थना करूयात. शंख चक्र गदा धरुनी करांमध्ये असुरांचा संहार करीसी रणांगणी, आद्यशक्ती योगमूर्ती परब्रह्मरूपा जय दुर्गे महालक्ष्मी, जय भवानी भवतारिणी. हे दुर्गे महालक्ष्मी, तुझ्या हातातील शंख चक्र आणि गदा हे धर्म संरक्षणाची शस्त्र आहेत. तू रणांगणात असुरांचा संहार करून भक्तांचं रक्षण करतेस. तूच आद्यशक्ती आहेस. योगातून प्रकटलेली परमेश्वरी मूर्ती तूच आहेस आणि परब्रह्म स्वरूप साकार करणारी तूच विश्वाची जननी आहेस. नमस्कार.